नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या दिवाळी सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या. ह्या शंकरपाळ्या आपण दिवाळीनंतरही इतर दिवशी कधी स्नॅक्ससाठी खाऊ शकतो आणि हेल्दी पण आहेत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण पाव किलो गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आपल्याला मोहन लागणार आहे. एक पन्नास ते साठ एम एलपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आहे ते चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. इथे आपण पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडासा आपल्या हातात बसेल एवढा मी बारीक रवा घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. एक किलो तुम्ही जर गव्हाचं पीठ घेतलं तर त्यासाठी दोन चमचे मीठ लागतं. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. खाऱ्या शंकरपाळ्या असतात त्याच्यामुळे थोडंसं खारटपणा असतो. तेल गरम झालेलं आहे. तेल छान गरम झालं की ते सर्व तेल आपण या गव्हाच्या पिठामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पन्नास ते साठ एम एल मोहन अगदी परफेक्ट आहे. शंकरपाळी खुसखुशीत होते, कडक होत नाही, वातड होत नाही. एक चमचाभर आपण त्याच्यामध्ये जिरे आणि ओव्याची पूड टाकायची आहे जाडसर. एक ते दीड चमचा कसुरी मेथी थोडीशी कुस्करून टाकायची आहे. अगदी व्यवस्थित सर्व हे पीठ तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे. खायला खूप टेस्टी लागते. वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्सही टाकू शकता. एक चमचा त्याच्यामध्ये मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. तुम्ही कांद्याचं बी किंवा त्याला कलोंजी म्हणतात तेही टाकू शकता. थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर मळायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आहे. तशा पद्धतीने एवढं घट्ट असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं भिजवून द्यायचं आहे. पीठ छान भिजून झालेलं आहे. भिजल्यानंतर त्याचे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ आहे ते छान मळून घ्यायचं आहे, सॉफ्ट करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं फकफकीत राहतं, मैदा कसा मिळून येतो तसं गव्हाचं पीठ येत नाही, त्यासाठी आपण रवा टाकलेला आहे. थोडीशी गव्हाची पिठी घेतलेली आहे. त्या पिठीवर मी अशा पद्धतीने छान पातळ अशी ही पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही कुठल्याही मधल्या वेळेस खाण्यासाठी ह्या शंकरपाळ्या बनवून ठेवू शकता. आपल्या मुलांना पौष्टिक असं खायला देऊ शकता. मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या किती झालं तरी चांगल्याच. अशा पद्धतीने आपण छान पातळ लाटून घेतलेली आहे पोळी, तुम्हाला दिसत असेल. आणि छान अशा लाईन मारून कापणीच्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. आपण जशी गोडी शंकरपाळी ठेवतो तशी जाड ठेवायची नाही आहे, पातळ ठेवायची आहे. म्हणजे शंकरपाळी आहे ती छान कुरकुरीत राहते. तशा आपण कापणीच्या आकाराच्या ह्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अशाच सर्व खारे शंकरपाळ्या बनवून घेणार आहे.
अगदी झटपट पण होतात, वेळ लागत नाही. आपल्या घरच्या साहित्यांमध्ये ही शंकरपाळी होते, बाहेरून आपल्याला काही आणायला लागत नाही. आता शंकरपाळ्या आपण सर्व करून घेतलेले आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर त्या शंकरपाळ्या आपण तेलामध्ये सोडलेल्या आहेत. छान अशा खमंग तळून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅस करूनच तळायच्या आहेत, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत, आतमध्ये कच्च्या राहतात. कुठलाही पदार्थ मीडियम गॅसवरच तळावा. तर अशा पद्धतीने छान लाल होईपर्यंत ह्या शंकरपाळ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. अगदी पंधरा ते महिनाभर ह्या शंकरपाळ्या राहतात, खराब होत नाही. आणि आपण तेल वगैरे सर्व छान वापरतो, त्याच्यामुळं शंकरपाळ्या खराब होत नाहीत. कधी तुम्ही एकदा करा आणि महिनाभर खा. पाव किलो गव्हाचं पीठ असेल तर त्याच्यामध्ये साडेतीनशे ते चारशे ग्रॅम शंकरपाळ्या तयार होतात. तर मग आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? मग दिवाळीला नक्की बनवा. मग माझा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशी छान छान दिवाळीच्या रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.